अपक्ष खासदार विशाल पाटील मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. विशाल पाटलांच्या या वक्तव्यामुळे मात्र राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. विशाल पाटील हे भाजपाच्या वाटेवर आहेत का अशी जोरदार चर्चा ही सुरू झाली आहे. सध्या विशाल पाटील हे अपक्ष खासदार आहेत आणि ते यापूर्वी Congress चे पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, मात्र ते मंत्रिपदासाठी इच्छुक असल्यामुळे ते भाजपाच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे.
योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी Congress मध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळालं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण विषय करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो.